ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
खचले इतके अनर्थ एका अविद्येनं केले. अहो हे ब्राह्मणांचे ब्रह्मकपट तुम्हास एकाकी समजणे फार कठीण. अहो तात्यासाहेब, आर्यांनी जे केले ते पुन्हा परत येत नाही. आता यांनी याला काय उपाय करावा ही आपली लोकपरंपरेची खास शैली आहे. फुल्यांच्या गद्याचा मुख्य भाग समाजचिंतनाला वाहिलेला आणि हिंदू संस्कृतीची संबद्ध संरचनाच बदलवून पाहणाऱ्या देशीपणाच्या पोटतिडकीने लिहिलेला आहे. विशेषतः शेतकऱ्यांचा आसूड अठराशे त्र्याऐंशी, इशारा अठराशे पंच्याऐंशी आणि सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक अठराशे एक्याण्णव ह्या तीन पुस्तकांमधील फुल्यांचे गद्य मराठीला त्यांच्यापूर्वी अपरिचित असे अर्थाचे अवाढव्य प्रांत आक्रम आक्रमताना दिसते. इतके आधुनिक क्रांतिदर्शी विचार एवढ्या झपाट्यानं मराठी गद्यात व्यक्त होताना मराठी भाषेच्या सर्व अपव्यवस्था वाकलेल्या दिसतात. वरील गद्यग्रंथ मराठीच्या शैलीच्या विकासाचे अत्यंत महत्त्वाचे टप्पे आहेत. मराठीच्या कोणत्याही अभ्यासकाला हे गद्य समजल्याशिवाय मराठीची संरचना कशी आधुनिक झाली हे समजणं कठीण आहे. इसवी सन अठराशे अठरा पासून अठराशे सत्तर पर्यंतच्या फुल्यांच्या आधीच्या गद्यलेखकांचे इंग्रजी गद्यातील विविध अपव्यवस्था मराठीत रिचवून छापील गद्यरचना प्रमाणित करत आणली होती. भाऊ महाजन आणि कृष्णशास्त्री चिपळूणकर ह्या दोन गद्यलेखकांमध्ये मराठीची इंग्रजी छापामुळे बिघडलेली लय दुरुस्त केलेली दिसते. अठराशे सत्तर नंतर फुले आणि टिळक यांनी या प्रक्रियेत मोठा भाग घेतला. विष्णुशास्त्री चिपळूणकर, ह ना आपटे, आगरकर यांनी ही प्रक्रिया पुन्हा बिघडवली. पुढे साने गुरुजींनी पुन्हा मराठी गद्याचा गोडवा प्रस्थापित केला. फुल्यांच्या कालखंडात इंग्रजीचा दबाव मराठीवर चालूनच होता. परंतु आधुनिक युगाला आवश्यक अशा नव्या भाषिक गरजा मराठी लिखित भाषा झपाट्यानं पूर्ण करत होती व ते इंग्रजीच्या साहाय्यानेच शक्य होते. लिपी, विरामचिन्हे व लिखित व्यवस्था ह्यात ह्या काळात मराठीचे मोठ्या प्रमाणावर प्रयोग केले आणि नाना रूपभेद वापरून अनावश्यक रूपभेद मागे टाकून प्रमाणित रूपे रूढ केली. त्यामुळे या कालखंडातल्या सर्वच लेखकांच्या गद्यात अप्रस्तुत रूपभेदांची गर्दी दिसून येते. अठराशे नव्वद नंतरचा लेखक आणि त्यापूर्वीचा लेखक यामध्ये भाषिक रूपांच्या बाबतीत मोठा फरक दिसून येतो. फुले हे मराठीची प्रमाणशैली रूढ होण्याच्या ह्या जोडावरच्या काळातले असल्याने त्यांचे गद्य इंग्रजीचा दबाव आणि मराठीची लय यांचा संघर्ष दाखवते. महात्मा फुले समग्र वाङ्मय, संपादक धनंजय कीर व स ग मालशे, पृष्ठ एकशे एकोणनव्वद, कित्ता पृष्ठ दोनशे पंच्याऐंशी, कित्ता पृष्ठ चारशे दहा.